नमस्कार, मी sharad ponkshe, rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी एक पत्र तुम्हाला दाखवणार आहे. दोन सप्टेंबर एकोणीसशे अडतीसला ही ऑर्डर निघाली ब्रिटिशांच्या तर्फे. ती ब्रिटिशांच्या तर्फे निघाली, ती कुणाकुणाला मेमोरेंडम केलंय? The Registrar High Court of Judicature Nagpur, all Commissioners of Divisions, the Commissioner of Settlements and Director of Land Records, the Chief Engineer Public Work Department, the Legal Remembrance to Government, the Chief Conservator of Forest, the Inspector General of Civil Hospitals, the Director of Public Instructions, the Inspector General of Police, Inspector General of Prisons, the Director of Veterinary Services, all Deputy Commissioners, all Superintending Engineers, all Conservators of Forest, the Director of Public Health, the Director of uh, Industries, the Registrar Cooperative Societies, the Commissioner of Excise, et cetera, the Superintendent Government Printing, all secretaries to government, the Secretary to His Excellence the Governor, the Military Secretary to His Excellency the Governor, the Registrar Civil Secretariat, all departments of the Secretariat, the Publicity Officer, Nagpur, the second September nineteen thirty-eight. त्याच्या खाली काय लिहिलंय, ती ऑर्डर काय आहे, ती फार महत्वाची आहे. In future Mister Gandhi should be referred to in all correspondence as Mahatma Gandhi. आणि त्याच्या खाली Secretary to Government C P and Bearer General Administration Department असं हे पत्र आहे. या पत्रामध्ये दोन सप्टेंबर एकोणीसशे अडतीसला ब्रिटिशांनी वर मी जे वाचून दाखवलं पत्र अख्खं तुम्ही पाहिलं, त्या पत्रामध्ये ज्यांची ज्यांची सगळी डिपार्टमेंट हेड ऑफ डिपार्टमेंट्स आहेत, म्हणजे जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट्स जेवढी आहेत त्या सगळ्यांना यांनी पत्र पाठवले की दोन सप्टेंबर नंतर गांधीजींचा उल्लेख महात्मा असा करावा. जे गांधीजी स्वातंत्र्यासाठी लढत होते, ब्रिटिशांच्या विरोधात होते, त्या गांधीजींना महात्मा म्हणावं असं ब्रिटिशच पत्र पाठवतात, एक ऑर्डर काढतात.
आणि तरीसुद्धा गांधीजी हे ब्रिटिशांच्या विरोधात असतात आणि पन्नास वर्षांची काळ्या पाण्याची शिक्षा ज्या माणसाला दिली जाते ते savarkar मात्र ब्रिटिशांचे मित्र असतात. ते ब्रिटिशांना मिळालेले असतात, ते ब्रिटिशांचे चाकर असतात. त्यांनी त्यांच्यासमोर शरणागती पत्करलेली असते. जेव्हा आपल्यासमोर शरणागती पत्करतो, जो आपला होतो, जो आपल्या विरोधात कधीच काही बोलणार नाही अशी लिहून देतो पत्र, माफीनामे ज्याला आपण म्हणतो, त्याला पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा. आणि जो आपल्या विरोधात उभा आहे, काही केलं तरी तुम्हाला मी इथनं हकलून देणारच, आम्ही स्वातंत्र्य मिळवणारच असं म्हणणाऱ्या गांधीजींना महात्मा म्हणा असं ब्रिटिश या सगळ्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसर्सना, जेवढी गव्हर्नमेंटची डिपार्टमेंट्स आहेत त्यांना एकोणीसशे अडतीसला लिहून देतं. तुम्ही ठरवा काय खरं काय खोटं. महात्मा गांधी असं आपण जे म्हणतो ती महात्मा पदवी कुणी मिळाली, कुठून मिळाली आणि स्वातंत्र्यवीर ही पदवी कोणी दिली? खरा इतिहास संपूर्णपणे लपवला गेला. एखाद्याला खूप मोठं करायच्या नादामध्ये अतिशय उत्तम अख्ख्या आयुष्याचे राख रांगोळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी करणाऱ्या सावरकरांसारख्या अनेकांचा इतिहास पुसून टाकला या काँग्रेसने. तरी सुद्धा गांधी हे ब्रिटिशांचे शत्रू असतात, त्या शत्रूला महात्मा म्हणा अशी ऑर्डर देते. वा, ग्रेट. बाकी मला काहीच बोलायचं नाही. हे पत्र मी पुन्हा एकदा खाली कॉमेंट्समध्ये टाकतो, ते सर्वांनी नीट वाचा. भारताच्या खऱ्या इतिहासाची, खऱ्या क्रांतिकारकांची कशी वाट लावली आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर हे सगळं समोर यायला हवं होतं, ते येऊ दिलं नाही. कारण गांधी या ब्रँडला मोठं करायचं होतं आणि त्यांच्या जीवावरती सातत्याने या देशावर राज्य करायचं होतं. गांधी परिवाराला, नेहरू परिवाराला फार त्रास होतो, त्यामुळे हे पोचवण्याचं काम आम्ही करतो, बाकी काही नाही. तुम्ही ठरवा योग्य अयोग्य, कोण महात्मा आणि कोण काय, तुम्हीच ठरवा. तुम्ही शहाणे आहात, हुशार आहात. जय हिंद.
Rashtraya Swaha.